तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अर्थातच पी एम किसानचा येणारा विसावा हप्ता. मित्रांनो, हा हप्ता कधी येणार आहे? हा हप्ता येणारा हप्ता लवकरच इथं वितरित केला जाणार आहे आणि याची आशा आता निर्माण झालेली आहे आणि याची संभावना इथं तिथं दाखल झालेली आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या एक्स ट्विटर हँडलवरती पोस्ट करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचं जे काय के वाय सी पेंडिंग असेल किंवा मग कोणतेही काम त्यांचे पेंडिंग असेल तर लवकरात लवकर त्यांनी इथं करून घ्यावे, कारण के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला विसावा हप्ता मिळू शकतो अशी इथं संभावना दिसत आहे. त्यांनी तिथं सांगितलेलं आहे की येणाऱ्या विसाव्या हप्त्यासाठी तुम्ही के वाय सी कंप्लीट करणं इथं आवश्यक आहे. ट्विट तुम्हाला मी तिथं दाखवतो. तर मित्रांनो, हे इथं बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनेचं हे ट्विटर हँडल आहे. तर यावरती इथं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, या येणाऱ्या हप्त्यासाठी जर का तुमचं के वाय सी झालेलं असेल तरच तुम्हाला येणारा विसावा हप्ता हा मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमचं के वाय सी अगोदर कंप्लीट करणं इथं फार महत्त्वाचं झालेलं आहे. मित्रांनो, Secure your P M Kisan benefit, त्यासाठी तुम्हाला के वाय सी करण्याचं इथं सांगितलं गेलेलं आहे. इथं बघा, के वाय सी करा. के वाय सी पेंडिंग असेल तर लवकरात लवकर तुम्ही करून घ्या. येणाऱ्या नऊ ते दहा दिवसाच्या आत हा पी एम किसानचा हप्ता इथं मिळू शकतो. तुमचा आधार लिंक असेल बँक अकाउंटला तर ते एकदा चेक करून घ्या, तेही असणे गरजेचं आहे. त्यासोबतच तुमचा अकाउंट नंबर एकदा चेक करण्याचं इथं सांगण्या सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच तुमचा अकाउंट नंबर जर चुकीचा असेल तर तिथं सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, हे नवीन हे जे काय मी सांगतो हे नवीन लोकांसाठी ज्यांचं व्हेरिफिकेशन अगोदर झालेलं नाही, पण त्या अगोदर सर्वांना के वाय सी करणं इथं गरजेचं सांगितलं गेलेलं आहे. मित्रांनो, तर जर मोबाईल नंबरवर जर मेसेज येत नसेल तर तुमचं शक्यतो तुमचं जे काय मोबाईल नंबर आहे तेही एकदा चेक करून घ्या. येणारा हप्ता हा आता लवकरच इथं मिळणार आहे. शक्यतो अठरा ते एकोणीस तारखेपर्यंत हा हप्ता इथं वितरित होऊ शकतो. तर मित्रांनो, शेतकरी फार या पी एम किसानच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. फार प्रतीक्षा इथं शेतकरी या हप्त्याची इथं करत आहे आणि लवकरात लवकर माझ्या अंदाजे अठरा ते एकोणीस तारखेपर्यंत शक्यतो होऊन जाऊ शकतो हा निधी इथं वितरित होणार आहे. त्यामुळे अगोदर तुमचं जर का के वाय सी झालेलं नसेल तर लवकरात लवकर के वाय सी करून घ्या, कारण के वाय सी जर नसेल झालेलं तर तुम्ही या येणाऱ्या हप्त्यापासून बाद होऊ शकता. त्यामुळे हा हप्ता तुम्हाला मिळेल अशी शक्यता तुम्ही प्रयास करून घ्या. तुमचा के वाय सी जर पेंडिंग असेल तर करून घ्या लवकरात लवकर. ठीक आहे, लवकरच हा हप्ता इथं वितरित होणार आहे, त्यामुळे सर्व गोष्टी तयार ठेवा. ठीक आहे, त्या अगोदर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करा. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या मित्रांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता. व्हिडिओ उद्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.